नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं होणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ही आपली शारदा हॉस्पिटलला ॲडमिट असते त्यावेळेस शारदा ही काव्याला सांगते की काव्या, अगं तू एक काम कर, तू तुझ्या मनामध्ये जे सत्य आहे ते पार्थ आणि नंदिनीच्या कानावर घाल. त्यावेळेस इकडे काव्या आपल्या आईला सांगते की आई, ताईला तू पार्थला डिवोर्स देण्यासाठी सांग, मी जीवाबरोबर लग्न करते आणि ताई पार्थबरोबर लग्न करेन, सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल. प्लीज आई, तू एवढं कर माझ्यासाठी. आई, माझं जर लग्न जीवाशी झालं ना तर मी सर्व काही गोष्टी करेल, मी सासरच्या लोकांना सर्वांना खुशी ठेवेल आणि तुझी ही काव्या इतकी काही बदलून जाईल की तुझा विश्वाससुद्धा बसणार नाही की काव्या इतकी बदलली कशी. त्यावर शारदाताई बोलतात की परंतु काव्या, तुला हे सर्व करण्यासाठी तुला तीन तीन माणसांची मने वळावी लागतील, हे सर्व कसं होईल याचंच टेन्शन येतंय मला सर्व काव्या, असं पण इकडे शारदाताई ह्या काव्याला बोलतात. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की आई, आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनीताई दरवाज्यात येते आणि नंदिनी लगेच बोलते की कसलं टेन्शन आई. आता तर काव्या वळून बघते तर इकडे दरवाजामध्ये आपली नंदिनीताई उभी असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही रम्या जी असते, रम्या ही रूममध्ये असते. रम्या आणि मंजू दोघी रूममध्ये असतात आणि मंजू जी असते ती फुगे फुगवत असते आणि त्यावेळेस आता रम्या ही आपल्या ह्या मंजूच्या जवळ जाते, कारण दोघीजणी पार्थची रूम डेकोरेशन करीत असतात. तर मंजू बोलते की अगं काय गं, आत्ता मगाशी तर मला तू या आपल्या जीवाची रूम डेकोरेशन करायला घेऊन गेली आणि आता तर काय पार्थची, मला पूर्णपणे फुगे फुगून मी मोकळी झाले, असे पण इकडे ही मंजू आता रम्याला सांगत असते. तर रम्या बोलते की थोड्याच वेळात ते येतील, आता आता त्यांच्या बोरिंग चर्चा सुरू होतील. आजपासून आता तुम्ही तुमच्या तुमच्या नवऱ्यांच्या रूममध्ये जाऊन झोपायचं असं तू सांगायचं मंजू, असं पण रम्या ही मंजूला सांगत असते. आणि तुला समजेल अशाच भाषेमध्ये सांगायचं असं पण रम्या ही मंजूला बोलते. हे बघ जीवा आणि नंदिनी, आणि दुसरीकडे जो फोटो असतो पार्थ आणि काव्या, तर जे दोन्ही फोटो असतात तेही रम्या या मंजूला दाखवते आणि बोलते की आपण ज्याच्या त्याच्या रूममध्ये हे जे काही बोर्ड आहे ते लावून टाकायचे. ही पार्थची रूम जर असेल तर पार्थच्या रूमसमोर आपण नंदिनीचा हा फोटो लावायचा आणि नंदिनी ही आपल्या पार्थच्या रूममध्ये आली पाहिजे. आणि एकदा नंदिनी आणि काव्या ह्या आपापल्या रूममध्ये गेल्या की पटकन जे बोर्ड आहे ते चेंज करून टाकायचे. त्यावर आता ही आयडिया मंजूला खूप आवडते, मंजूला खूप खुश होते, मंजू खूप खुश होते. त्यानंतर रम्या बोलते की एक काम कर, आता तू ते कुठपर्यंत आले हे आईकडून कळून घे, म्हणजे मग कळेल ती किती वेळात घरी येतील ती. त्यानंतर मंजू तिथून जाते. रम्या खूप खुश होते.
इकडे आता जी काही आपली नंदिनी असते ती आईजवळ येऊन उभी राहते, आईच्या खांद्यावर हात ठेवते आणि नंदिनी काव्याला विचारते की कसलं टेन्शन काव्या? तर आता ही जी काही शारदाताई असते ती नंदिनीकडे पण बघत राहते. त्यानंतर नंदिनी आपल्या आईकडे पण बघते आणि काव्याकडे पण बघते आणि आईला टेन्शन येईल असं कुठला विषय सुरू होता तुमचा नेमकं काव्या, असं नंदिनी ही काव्याला विचारते. त्यानंतर नंदिनी ही काव्याला विचारते की काव्या तू माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? तर काव्या लगेच नंदिनीला बोलते की मी काय लपवणार आहे तुझ्यापासून, काही लपवत नाही मी, असं रडतच आता काव्या ही नंदिनीला बोलते. मी आईला सॉरी म्हणत होते, माझ्या हट्टीपणामुळेच तिने प्रेशर घेतलेला आहे, तिला अटॅक आला त्यामुळे मीच टेन्शन आईला दिलेलं आहे. त्यानंतर आता इकडे काव्या लगेच बोलायला जाते की आई, आता इकडे ह्या शारदाने ऐकलेलं असतं आणि काव्य बोलायला जाते, परंतु आता या शारदाने काव्याला गप केलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता शारदा उठायला जाते तर ही नंदिनी आपल्या आईला बोलते की आई तू कशाला उठायला जाते, आराम कर, तुला काही हवं आहे का, काहीतरी आहे तुमच्या दोघींमध्ये काहीतरी सुरू आहे ते तुम्ही मला सांगत नाही आहे, असं नंदिनी ही काव्याला आणि या आपल्या आईला बोलते. परंतु काव्या काही नंदिनीला सांगायला तयार नसते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये काव्या ह्या नंदिनीला बोलते की अगं ताई, मला एवढंच आईला सांगायचं होतं की मला घटस्फोट हवा आहे आणि माझं एवढंच काव्य ही बोलते. तर नंदिनी पुन्हा काव्याकडे बघते. तेवढ्यामध्ये पार्थ, जीवा आणि धनंजयराव हे आतमध्ये येतात. त्यानंतर पार्थ हे आपल्या आईंना विचारतो की आई तुम्ही बरे आहेत का? तर इकडे शारदाताई बोलतात की हो ना, माझ्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसला आहे, सर्वांची खूप काही धावपळ झाली. तेवढ्यामध्ये आता हा जो काही पार्थ असतो तो बोलतो की नाही आई तसं काही नाही आहे, तुम्ही शांत बसा, आराम करा. त्यानंतर इकडे धनंजयराव ह्या आपल्या पार्थ आणि जीवाला बोलतात की तुम्ही आता घरी गेले तरी चालताल. त्यावेळेस इकडे आता पार्थ आणि जीवा बोलतात की नाही नाही, आम्ही नाही घरी जाणार, आईंना जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत, या मुलींना तरी इथे राहू द्या मग, असं पण पार्थ आणि जीवा ह्या आपल्या आईंना बोलत असतात. तर नंदिनी बोलते की आम्ही आईला सोडून कुठेही जाणार नाही. तेवढ्यामध्ये काव्य बोलते की प्लीज बाबा तुम्ही ऐका. त्यावेळेस धनंजयराव बोलतात की आरोशी आणि मी आहे, काही जर हवं लागलं तर मी कॉल करेल तुम्हाला, तुम्ही उद्या सकाळी या. पार्थ आणि जीवा ह्या मुलींना घेऊन तुम्ही जा घरी, मी आहे इथे, असं पण धनंजयराव पार्थला बोलतात. तर पार्थ ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता मुली काय जायला तयार नसतात. धनंजयराव पुन्हा मुलींना बोलतात की जा तुम्ही. त्यावेळेस इकडे नंदिनी आपल्या आईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की आई काळजी घे, विचार करू नको जास्त. तरी पण इकडे शारदाताई विचारच करत असतात आणि काव्य ही आपल्या आईकडे बघत खूप रडत असते.
त्यानंतर मुली तेथून जातात. तर इकडे धनंजयराव शारदाला बोलतात की अगं मुली भेटून गेल्या आणि अजून एक म्हणायचं जावईने सुद्धा गाडी अर्ध्यातून घरी आणली, इकडे आणली. तुझ्या मनात काही आहे का? माझ्यापासून तर तू काही लपवत नाहीस ना? तू कसला विचार करतेस, कसलं टेन्शन आलंय तुला एवढं? असं पण इकडे शारदाताईला धनंजयराव विचारत असतात. आता ही शारदा थोडासा विचारच करत असते. त्यानंतर धनंजयराव पुन्हा शारदाकडे बघत राहतात. दुसरीकडे पार्थ, जीवा, काव्या आणि नंदिनी हे सर्वजण आता इकडे घरी आलेले असतात. तेवढ्यात मालिनीताई बोलते की नंदिनी आई कशी आहे? तर पार्थ बोलतो की आता बरी आहे, नॉर्मल आहेत. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई बोलतात की खूपच अचानक झालं. तेवढ्यामध्ये आता काव्या ही या आपल्या मालिनीताईकडे बघत राहते. तर मालिनीताई बोलतात की तुम्ही तिथे थांबायला हवं होतं आईजवळ. तर इकडे पार्थ बोलतो की आम्ही मग थांबायला तयार होतो, परंतु त्यांनी नाही थांबून दिलं. त्यावेळेस इकडे आता मालिनीताई बोलतात की मला वाटलं तुम्ही हॉटेललाच गेले, तुम्ही गप्पा मारत असतील, जेवण करत असतील, म्हणून मी नाही कॉल केला तुम्हाला, परंतु अचानक कळलं मला हे सर्व. असं पण इकडे मालिनीताई नंदिनीला बोलतात. त्यावेळेस आता नंदिनी ही जीवाकडे बघते. जीवा बोलतो की आई, कुठल्याच गोष्टी अचानक होत नसतात, अचानक होत नसतात, ते खूप दिवसांचं साठलेलं असतं आणि ते एकदम बाहेर येतं, बाकी काही नाही. असं पण इकडे आता हा जीवा आपल्या आईला सांगतो. त्यावेळेस इकडे आता नंदिनी ह्या जीवाकडे बघत राहते आणि हा जीवासुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर मालिनीताई बोलते की जीवा एवढं टेन्शन घेऊ नको, होईल सर्व व्यवस्थित. त्यानंतर इकडे मालिनीताई बोलतात की जीवा तू एवढा विचार करू नको, सर्व काही क्लिअर होईल. आणि या जीवाच्या तोंडावरून मालिनीताई हात फिरवतात. चला तुम्ही आता दमले आहेत, जरा आराम करा, असं पण मालिनीताई इकडे जीवाला आणि सर्वांना सांगते. त्याच त्याच गोष्टींचा विचार सारखा करू नका, असं पण मालिनीताई सर्वांना सांगत असते. झोपा तुम्ही आता, असं पण ही मालिनीताई आता आपल्या मुलांना आणि या काव्या व नंदिनीला सांगते. तेवढ्यामध्ये मंजू तिथे येते. मंजू बोलते की आलात का तुम्ही, झोपा आता तुम्ही, आले बरं झालं. काव्या व नंदिनी आता तुम्ही श्रेयाच्या रूममध्ये नाही झोपायचं बरं का, आजपासून तुम्ही आपापल्या नवऱ्यांच्या रूममध्ये झोपायचं, असं पण ही मंजू आता या आपल्या नंदिनी आणि काव्याला बोलते. तर काव्या खूप रागाने मंजूकडे बघते. पार्थला पण खूप मोठा धक्का बसतो. पार्थ लगेच नंदिनीकडे बघतो आणि काव्या ही पार्थकडे बघते. आता नंदिनीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मालिनीताई मंजूला बोलतात की मंजूताई काय सुरू आहे तुमचं? तेवढ्यामध्ये मंजू बोलते की नंदिनीताई जा बरं तू. तेवढ्यामध्ये आता मंजू लगेच या काव्याला सुद्धा इकडे ह्या रूममध्ये झोपायला जाण्यासाठी सांगते, परंतु आता काव्या खूप या मंजूचा हात झटकारते आणि खूप भडकलेली असते. आता सर्वजण या काव्याकडे बघत राहतात.
नंतर आता इकडे नंदिनी जी असते, नंदिनी तिकडे रूममध्ये जाणार, तेवढ्यामध्ये आता नंदिनीला सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेलं असतं. नंदिनी त्या रूमकडेच बघत राहते, कारण आता त्या नंदिनीच्या फोटोसमोर जीवा आणि नंदिनी असं नाव लिहिलेलं असतं आणि ती पार्थची रूम असते. हा सर्व रम्याचा प्लॅन असतो. त्यानंतर पुन्हा आता ही नंदिनी विचार करू लागते की ही रूम तर जीवाची नाही आहे, ही रूम आहे या पार्थची, मग नाव का लावलं तिथे ते नंदिनी आणि जीवा असं पण इकडे ही नंदिनी विचार करते आणि पुन्हा बोलते की नाही, बहुतेक रूम चेंज झाली असेल असं म्हणत आता नंदिनी त्या जीवाच्याच रूममध्ये जाते आणि ती तर पार्थची रूम असते. त्यानंतर आता नंदिनीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. नंदिनी आपले डोळे पुसते आणि त्या रूमकडेच बघत राहते आणि ती रूम आता या पार्थची असते आणि ह्या रम्याने हा सर्व काही प्लॅन केलेला असतो. जेव्हा आता ही नंदिनी त्या रूमचा दरवाजा उघडते त्यावेळेस आता नंदिनी सर्व काही त्या रूममध्ये बघते. खूप डेकोरेशन केलेलं असतं, पूर्णपणे रूम डेकोरेशन झालेली असते, सर्वत्र फुगे बांधलेले असतात आणि आता नंदिनी सर्व रूमकडे बघत आता नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं. तर नंदिनी आपल्या मनाशी बोलते की हे काय आहे सर्व, माझ्या आईला तिकडे अटॅक आला, मला वाटतं रम्याने आणि मंजू आत्यानेच हा सर्व प्लॅन केला असणार असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते. कदाचित त्यांना माहीत नसेल की आईला अटॅक आलाय असं पण ही नंदिनी आपल्या मनाशी बोलते. नंदिनी त्या बेडवरती बसून घेते. इकडे आता ही रम्या आणि जी काही मंजू आत्या असते त्या दरवाजामध्ये आलेले असतात. त्या पुन्हा जीवा आणि नंदिनीचा जो बोर्ड असतो तो हळूच काढून घेतात आणि पार्थ व काव्या हे बोर्ड जो असतो तो आता ही रम्या हळूच चिटकून देते आणि नंदिनी इकडे बेडवरती येऊन बसलेली असते. हे सर्व बघून मंजू आत्या तर खूपच खुश झालेली असते. आता रम्या आणि ही जी काही मंजू असते ह्या दोघी पटकन दरवाजा लावतात आणि खूप खुश होऊन आता तेथून जातात, कारण यांचा प्लॅन आता दोघींचा सक्सेस झालेला असतो. कारण तिथे पार्थ आणि काव्या हा बोर्ड असतो. तर नंदिनी आतमध्ये बसून खूप रडत असते आणि त्याच वेळेस आता पार्थ जो असतो तो ह्या रूममध्ये येतो. समोर बघतो तर पार्थ आणि काव्याचा बोर्ड आता ह्या आपल्या पार्थला दिसतो. पार्थ त्या बोर्डकडे बघतो आणि हळूच दरवाजा उघडतो. त्याच वेळेस आता जेव्हा पार्थ आतमध्ये येतो हे नंदिनीला समजतं. नंदिनी खूप मोठ्याने बोलते की जीवा हे सर्व काय आहे. तेवढ्यामध्ये आता पार्थ आता ह्या नंदिनीसमोर येऊन उभा राहतो. नंदिनी पार्थकडे बघते. नंदिनी पार्थला बोलते की I am sorry, मला वाटलं की जीवाच आले. त्यावेळेस आता इकडे पार्थ बोलतो की जीवाची वाट बघता का तुम्ही? त्यावेळेस नंदिनी बोलते की तुम्ही थांबा प्लीज, मी जाते. पार्थ या नंदिनीला नंदिनी असं बोलतो. नंदिनी पुन्हा पार्थकडे बघते. त्यावेळेस आता पार्थ या नंदिनीला बोलतो की तुम्हालाही त्रास होत असेल ना जसा मला होतो तसा. आता नंदिनी ही पार्थकडे बघते तर पुन्हा पार्थ लगेच बोलतो की अहो, ज्या मुलीबरोबर मला लग्न करायचं होतं, संसार करायचा होता, त्या मुलीबरोबर सख्या भावासंग जे लग्न झालेलं आहे त्यामुळे तुम्हालाही त्रास होत असेल ना, असं पण पार्थ त्या नंदिनीला विचारतो. तर नंदिनी पार्थकडे बघत राहते. त्यावेळेस पार्थ नंदिनीला बोलतो की तुम्ही हे सर्व कसं निभवता, माझी खूप घुसमट होते यामध्ये, मला जसा त्रास होतो तसा तुम्हाला त्रास होतच असेल ना, असं पण नंदिनीला हा पार्थ विचारतो. मला सुद्धा सर्वांचा राग येतो, आईबाबांचा येतो, नशिबाचा येतो, तरी पण तुम्ही एवढ्या शांत कशा? जशी माझी परिस्थिती होती तशी तुमचीही होतच असेल ना, मग तुम्ही हे कसं निभवता? गावाकडच्या लोकांमुळे पूर्णपणे आयुष्य विस्कटलेली गेली आहेत आणि हे आयुष्य सावरताना तुम्हालाही त्रास होतच असेल ना, असं पण पार्थ या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की खूप त्रास होतो मला, परंतु काय करणार आता, असं नंदिनी ही या पार्थला बोलते. आपल्या लग्न मंडपाच्या ठिकाणी तुम्हाला जे काव्याशी लग्न करावं लागलं त्यामुळे मला सुद्धा खूप त्रास होतो. ज्या मुलाबरोबर माझं लग्न ठरलं होतं, ज्याच्याबरोबर मी संसाराची स्वप्न रंगवली होती, त्याच्या धाकट्या भावाबरोबर आयुष्य काढायचं म्हटल्यावर मला सुद्धा खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा, असं पण ही नंदिनी या का आपल्या पार्थला बोलते. आणि तेही एकाच घरात आणि एका समोरासमोर, असं पण इकडे नंदिनी आता पार्थला सांगते. तरी तुम्ही एवढ्या शांत कशा आहेत, असं पण इकडे पार्थ नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की काय करणार आहे मग मी, मला माहीत आहे चिडून भांडून रडून काही होणार नाही आहे, परिस्थिती बदलणार नाही आहे, मग तरी काय करू मी, असं पण नंदिनी ही पार्थला बोलते. इतका काही मोठा हा गुंता होऊन बसलेला आहे की त्या गोष्टीला माप नाही आहे. गुंता इतका वाढत जाणार आहे हा, त्यामुळे मी शांत आहे, बाकी काही नाही. इतका काही गुंता वाढला शेवटी तो कापावाच लागतो ना, त्यामुळे मी शांत आहे, बाकी काही नाही, असं पण नंदिनी ही पार्थला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता काव्या पण रूममध्ये येते. काव्या रूममध्ये येते तर इकडे रम्या आणि मंजू आत्या तिथे येतात आणि ह्या नंदिनीला बोलतात की अगं तू ह्या पार्थच्या रूममध्ये कशी आली? तर नंदिनी बोलते की इथे दरवाजावर जीवा आणि नंदिनी लावलेलं होतं, बोर्ड लावलेला होता, म्हणून मी इथे आले. त्यावेळेस रम्या बोलते की तुझं लक्ष कुठे आहे नेमकं, चल मी तुला दाखवते दरवाजावर काय बोर्ड लावला आहे. आणि मित्रांनो आता हा सर्व रम्याने आणि मंजूने प्लॅन केलेला असतो. जिथे ह्या नंदिनीचं नाव लिहिलेलं असतं तो बोर्ड चेंज केलेला असतो आणि पुन्हा पार्थ आणि काव्याचा बोर्ड आणून लावलेला असतो. आणि आता सर्व काही बोर्ड चेंज केल्यामुळे नंदिनीचा इथे खूप मोठा गोंधळ उडालेला असतो. तर मित्रांनो नेमका आता जेव्हा जेव्हा ह्या आपल्या नंदिनीच्या रूममध्ये येतो तेव्हा जीवा लगेच खूप भडकलेला असतो. जीवा बोलतो की हा नेमकं काय प्रकार आहे, तेव्हा मात्र नंदिनी ही जीवाकडेच बघत राहते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.